मस्साजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ आज एकोणतीस डिसेंबर रोजी बीबी शहर कडकडीत बंद. मस्साजोग जिल्हा बीड येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणी लोणार तालुक्यातील बीबी इथं आज एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बीबी शहर अत्यावश्यक सेवा वगळता उर्वरित सर्व बाजारपेठ कडकडीत बंद पाळण्यात आला. हा बंद सकल मराठा समाजाच्या वतीनं ठेवण्यात आला होता. याबाबतचे निवेदन बीबी पोलिसांना अठ्ठावीस डिसेंबर रोजी देण्यात आले होते. यावेळी संतोष देशमुख यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्यांवर कडक शासन कारवाई होण्यासाठी तात्काळ अटक करण्यासाठी बीबी पोलिसांना निवेदन देण्यात आले. अनुचित प्रकार घडू नये म्हणून बीबी पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. वाहतूक सुरळीत चालू होती. निवेदनावर अनेक समाज बांधवांच्या सह्या होत्या. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, देवानंद सानप, बीबी, बुलढाणा.
मत्सजोग जिल्हा बीड या ठिकाणी सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, ते सर्व समाजाच्या दृष्टिकोनातून एक विशिष्ट जात नसून सर्व समाज याच्यासाठी ते एक घातक आहे. म्हणून जे दोषी लोक असतील ते कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही वयाचा असो, यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे अशी शासनाकडे सर्व बीबीवासीय परिसरातील लोकांनी मागणी केलेली आहे आणि त्यांना तात्काळ अटक करण्यात येऊन त्यांच्यावर कारवाई कर कारवाई करण्यात यावी यासाठी बीबीमध्ये आज कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. आणि त्या बंदसाठी सर्व समाजातील सर्व जातीतील लोकांनी सक्रिय पाठिंबा देऊन सर्व आपले प्रतिष्ठाने दुकाने बंद ठेवलेले आहे. त्या ठिकाणी फक्त अत्यावश्यक सेवाच चालू ठेवण्यात आलेली आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या बीबीवासियांच्या वतीने शासनाला हात जोडून नम्र विनंती आहे की त्यांनी ज्यांनी त्या देशमुख नावाच्या व्यक्तीचा निर्घृण अशा प्रकारचा खून केलेला आहे, अशी घटना पुन्हा महाराष्ट्रात किंवा देशात घडू नये म्हणून त्यांना कठोरात कठोर शिक्षा करावी अशी माझी हात जोडून नम्र विनंती आहे.